नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मी कोकणी प्रणय या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता सकाळचे दहा वाजलेत आणि आता मी चाललो आहे गणपतीपुळ्यामध्ये. तर माझ्यासोबत माझा दादा असणार आहे दिवेशदा. तर आता आम्ही चाललो आहे गणपतीपुळ्यात. तर चला तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, आज तुम्हाला दर्शनसुद्धा घडवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला जाऊया थेट गणपतीपुळ्यात. मित्रांनो, सकाळचं वातावरण बघा कसलं झालं आहे, एकदम मस्त ऊन वगैरे पडलं आहे. वातावरण बघ कसलं झालं आहे. सकाळी चाललो आहे मी, मस्त वातावरण झालं आहे. दहा वाजलेत सकाळचे. जाकादेवीतून आता निघालोय, चाललोय आता थेट गणपतीपुळे. सोबत बघा, सोबत पुढे आता आलोय फायनली गणपतीपुळेमध्ये आणि आता खाली चाललोय चालत. गाडी वगैरे पार्क केलेली आहे तिकडे आणि आता खाली जायचंय. चला व्हिडिओ दाखवतो व्हिडिओमध्ये तुम्हाला. मित्रांनो, आता गणपतीपुळे प्रवेशद्वाराजवळ आलेलं आहे, समोर दिसत असेल तुम्हाला. आणि इकडं आजूबाजूला दुकानं लागलेली आहेत आणि पुढं समुद्र बघा दिसतोय थोडा थोडा. तर जाऊया आता खाली. एंट्री गेट, तर जाऊया आतमध्ये. सर्वप्रथम आधी दर्शन घेऊया. आणि इकडं पण मंदिर आहे बाजूला. तर जाऊया आधी दर्शन घेऊया, नंतर जाऊया समुद्रावरती. चप्पल वगैरे ठेवण्याची व्यवस्था आहे इकडे बाजूला बघा. आणि इकडून आतमध्ये रांगा लागल्यात दर्शनासाठी जायच्या. बघा दिसते सहल लहान मुलांची. बघा किती पोरं आहेत.
बाजूला इकडे बघा एक उंदीर मामा आहे आणि आपली जी इच्छा असते ती उंदीर मामाच्या कानामध्ये सांगायची आणि ती इच्छा पूर्ण होते. इकडे पाय धुण्यासाठी व्यवस्था आहे, पाय वगैरे धुवून जायचं आतमध्ये. पाय वगैरे धुवून आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. दुपारची वेळ असल्यामुळे गर्दी वगैरे थोडी कमी आहे, तर जाऊया आधी दर्शन घेऊया. हां, प्रसादी पण आहे, प्रसादी आहे. प्रसादीची वेळ झालेली आहे आणि आम्ही दुपारी आलेले मुलं आता प्रसादीचा टायमिंग झाला आहे आणि सर्व प्रसादीचा आस्वाद घेत आहेत. बघा खिचडी, सूचना लिहिली आहे, कृपया मंदिरात जाण्यापूर्वी कॅमेरा मोबाईल बंद ठेवा. त्याच्यामुळे त्यामुळे आपल्याला आतमध्ये काही शूट करता येणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला बाहेरच मंदिर दाखवतो. तर मित्रांनो आता दर्शन वगैरे घेऊन झालंय आणि आजूबाजूने मंदिर बघा, बघा मंदिराचे एकदम काम मस्त काम बघा. आणि समोरच अथंग असा समुद्र, समुद्रावरती पण जाऊया आपण. बघा आतमध्ये काय दाखवू नाही शकलो, मोबाईल नेणं अलाउड नव्हतं त्याच्यामुळे. तर आता बाहेरून फोटो वगैरे काढूया आणि जाऊया. झालंय आणि आता बाहेर निघालोय, बाहेर जाण्यासाठी आता चाललोय आम्ही आतमध्ये, जाऊया थोडा प्रसाद खाऊया. प्रसादासाठी गर्दी बघ इथे, बाहेर पण आहे बघा. तर मित्रांनो आता प्रसाद वगैरे खाऊन झाला आहे आणि आता थोडा बाहेर आलो होतो समुद्रावरती. बघा समोरून व्ह्यू बघा, सर्वांची मजा मस्ती चालू आहे, आनंद लुटतायत सर्वे. खूप भारी वाटतं इकडं समुद्रावरती. आणि बोटी बघा आतमध्ये तिकडे त्या बघा.
तीन भाऊ आहेत, तीन भाऊ सांगाती बसलेले आहेत. हा इकडे काय, तिकडे काय, तिकडे काय. पॅराशूटने गेलाय माणूस तो, पॅराशूट. दोरी बांधलेली आणि बोटमधून फिरवतात तिकडं. गोला खायला आलो इथं. ऊन वगैरे खूप बाहेर पडतंय, गोला खायला आलोय थोडंफार थंड होण्यासाठी. गोल्याची दुकानं बघितले आहेत. इकडे नारळ पाण्याचं दुकान आहे समोर. गोला खायला आलोय या गोला खाण्यासाठी. गारगार खायला आलेला आहे. आता आम्ही आलो होतो इकडे आतमध्ये, प्रसाद वगैरे घेतलेला आहे आणि आता चाललेला आहे. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे आता घरी जाण्यासाठी. खूप मस्त वाटलं येऊन, एकदम भारी. तुम्ही पण या कधी आलात तर गणपतीपुळ्यामध्ये, मस्त वाटतं एकदम. हो का, उंची झाडांची जवळून मपवा.
मन प्रसन्न.
नारळीची झाडं बघ असले, नारळीची झाडं बघ असले.
गोवा कोकण.
तर आता चाललोय घरी, चला. तर मित्रांनो, आता घरी आलोय आणि गणपतीपुळ्यातून, आणि खूप चांगल्या पद्धतीने दर्शन वगैरे झालं, मस्तपैकी फिरलो आणि आता घरी आलोय. तर व्हिडिओचा शेवट करण्याची वेळ आली, तर ही व्हिडिओ इथंच संपूया. आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.